विवाह जुळवणीत सिबिल'चा नवा स्पीड ब्रेकर. विवाह जुळवणीच्या प्रक्रियेत आता एक नवा अडथळा निर्माण होत आहे आणि तो म्हणजे सिबिल मानांकन. वधू पक्षाकडून वराच्या कर्जाची स्थिती आणि त्याच्या क्रेडिट इतिहासाची पडताळणी केली जात आहे. यामुळे विवाह जुळवण्यात अडचणी वाढत आहेत.
गेल्या दशकभरात मुलींच्या उच्च शिक्षणाचे प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढले आहे आणि त्यामुळे त्याच्या अपेक्षाही वाढल्या आहेत. उच्च शिक्षण घेतलेल्या मुली आपली निवड अधिक काळजीपूर्वक करत आहेत. यामुळे वर पक्षावर पात्रता निकषांचे दबाव वाढले आहेत. याच दबावामध्ये आता सिबिल मानांकन ही एक महत्त्वाची बाब बनली आहे. वधू पक्षाने वराच्या कुटुंबाच्या आर्थिक स्थितीचे मूल्यमापन करण्यासाठी सिबिल अहवालाची मागणी केली आहे. या अहवालात बँक कर्जे, कर्जाची परतफेड, थकीत कर्जाची स्थिती आणि अन्य कोणत्या कर्जांचे जामीन म्हणून उभे राहिल्याची माहिती तपासली जात आहे. यामुळे वर पक्षाच्या कर्जाच्या बाबतीत असलेल्या समस्यांनी विवाह जुळवण्यात अडचणी आणल्या आहेत. सामान्य विवाह जुळवणीच्या प्रक्रियेत पारंपरिक रीतीने वधू पक्षाचा सामाजिक दर्जा, शिक्षण, कौटुंबिक पार्श्वभूमी आणि इतर अनेक बाबी तपासल्या जात होत्या. परंतु आता सिबिल तपासणीचा समावेश झाल्याने या प्रक्रियेत आणखी एक नवा थर जुडला आहे.